आता माझ्याकडून म्हणल्यावर किती केलं तरी काय नाही
असं तरी मला ही का असं वर केलं दिसतंय थोडंफार पण ही घातल्यावर ठेव
हो
हा
गॉगल चुकला काय मग
अंधार गुडूकच होत.
अंधार अंधार
नंबर चुकला काय
काय
अंधार दिसते
चष्मा काढला दिसतोय
नाही आता डोळच अं, काय असलं तरी डोळ्याच्या बुबळातूनच कमी झाले
ही घातल्या असं काढलं तरी असं दिसतंय एक.
नाही नाही चष्मा काढल्यामध्ये दिसतोय मला
नाही नाही
हा.
तो का आता वर केलं त्यांनी
खरं आहे ती पण ते ती काही म्हणण्याला अर्थ आहे आता शास्त्र कशाला केले मशीनवर तपासले मी स्वतः गॉगल आणलाय
अहो, वयाच्या मानाने आता दिवसेंदिवस कुठवर ही होणार दिसणार
हा.
त्यांना तर काही दिसत नाही वाटतं बाबा मामाला तर
नाही नाही दिसत त्यांना
मी माझ्या बरोबर कवा बी आलं की हजार दोन हजार आपलं असतात म्हातारा
असू द्या काय तुम्हाला देवाने कमी केले उलट परमेश्वर जास्त देतो.
त्या दिवशी त्या दिवशी दोन दिले त्यातनं चष्मा आणला पुन्हा
होय
काल का देवाला जायसाठी इतकं जास्त पडलं बरं नाही जमलं.
हा.
काय ते काल देवाकडे सगळी चुकून झाला या.
आता कर्जतला जमलं तर अजून तो परून नेणार दुसरं ठिकाण घेऊन टाकाटक गपचूप नेणार आता हा.
गाडी बसून येतो का गाडी बसून
हो.
दुसऱ्यावर जात नाही.
होय.